पद्मशाली समाजाचं कुलदैवत भगवान चिरंजीव श्री मार्कंडेय महर्षी यांच्या श्रावण महिन्यातील पौर्णिमेला शहरातून रथोत्सवाची मिरवणूक काढण्यात येते. या मिरवणुकीत सोलापुरातील अनेक मंडळी सहभागी होत असतात. पूर्व भागातील प्रमुख मंडळांपैकी एक असलेल्या पाच्छापेठ येथील श्री ओम साई प्रतिष्ठानच्या वतीनं मिरवणूक काढण्यात येते. या मिरवणुकीतील श्री भगवान चिरंजीव मार्कंडेय महर्षी यांच्या उत्सव मूर्तीची पूजा मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी रामभाऊ जगदाळे, संतोषभाऊ पवार, किसनभाऊ जाधव, जुबेरभाई बागवान, तुषारांना जक्का, श्रीनिवासभाऊ संगा, सुजितभाई अवघडे, पिंटूभाऊ जक्का, निखिल जक्का, अंबादास कुडक्याल, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास दासरी, अविनाश इम्ब्रापुरे आणि श्री ओम साई प्रतिष्ठान पदाधिकारी उपस्थित होते.
साई प्रतिष्ठानचे.
सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल व मधुमेह चिकित्सा केंद्र. आजच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात मधुमेह, रक्तदाब रुग्णांचं प्रमाण वाढलंय. या रुग्णांवर साखरपेठेतील यांच्या मेडिसिटी हॉस्पिटल आणि डायबिटीस केअर सेंटरमध्ये योग्य सल्ला व मार्गदर्शनासह वैद्यकीय उपचार. दर रविवार सकाळी नऊ ते बारा या वेळेत मधुमेह रुग्णांसाठी मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. उपलब्ध सोयी: E C G, X ray, echo, ऍडमिशनची सोय, ओबेसिटी सेंटर. पत्ता: सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल, तीनशे साठ, साखरपेठ, नागरी बँकेजवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव वीस शून्य आठ अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस, चौऱ्याण्णव शून्य चार ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंचेचाळीस.